आमदार सतेज पाटील यांना Kolhapur लोकसभेची निवडणूक लढवण्याची सूचना काँग्रेस पक्षानं केली होती, पण पराभवाच्या भीतीमुळे सतेज पाटील यांनी मैदानातून पळ काढला आणि काँग्रेसची उमेदवारी श्रीमंत शाहू महाराज यांच्या गळ्यात घातली असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी केलाय. संजय राऊत यांना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं कोणतं तरी सिक्रेट माहीत असावं, त्या जोरावर संजय राऊत हे ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करतायत असा आरोप वाघमारे यांनी केला. आज Kolhapur आत पत्रकारांशी ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले तीन दिवस Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासमवेत पक्षाचे प्रवक्ते राजू वाघमारे Kolhapur आत आले आहेत. वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. Kolhapur लोकसभेची काँग्रेसची उमेदवारी आमदार सतेज पाटील यांना दिली जाणार होती. कोर कमिटीनं तशी स्पष्ट कल्पना सतेज पाटील यांना दिली होती, पण आपल्यावरील पराभवाचं संकट टाळण्यासाठी सतेज पाटील यांनी कट कारस्थान करून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांना काँग्रेसची उमेदवारी दिल्याचा आरोप राजू वाघमारे यांनी केलाय.
मी काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी हे सगळं घडत असताना कोर कमिटी काँग्रेसच्या स्पष्ट सूचना होत्या बंटी पाटलांना की तुम्ही उभं राहायचं Kolhapur मध्ये. स्वतःवरचं उभं राहण्याचं संकट, कारण इथे हरणार हे माहीत आहे, ते संकट टाळण्यासाठी त्यांनी महाराजांचा वापर केला आणि त्यांना या राजकारणात उतरवलं.
खासदार संजय राऊत यांच्यावरही राजू वाघमारे यांनी गंभीर आरोप केलाय. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला सारून वेगळं सरकार स्थापन करण्यासाठी खासदार संजय राऊत यांनी ग्रँड हयात हॉटेलमध्ये बैठक घेतल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय.
की हयात हॉटेल येथे यांनी उद्धव ठाकरेंना काढून टाका, उद्धव ठाकरेंना या संपूर्ण याच्यातून बाहेर काढा, याच्यासाठी संजय राऊतांनी मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगला आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवारजी, सुनील तटकरेजी, मिलिंद नार्वेकरजी आणि आताचे आमचे जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना या मीटिंगला बोलवलं होतं आणि ही मीटिंग उद्धव साहेबांना शिवसेनेमधून आणि सरकारमधून बाहेर काढायचं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवायचं नाही, कारण ते खूप ॲडामेंट आहेत, उद्धट आहेत, गर्विष्ठ आहेत, हम करे सो कायदा करणारे आहेत.
ही त्यांची प्रवृत्ती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुठच्याही परिस्थितीमध्ये बाहेर काढायचं यासाठी दोन मीटिंग याच संजय राऊतांनी हयात हॉटेल येथे घेतल्या.
संजय राऊत यांना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं काहीतरी सिक्रेट माहीत असावं, त्या जोरावर राऊतांकडून उद्धव आणि आदित्य ठाकरेंना ब्लॅकमेल केलं जात आहे असा आरोप राजू वाघमारे यांनी केला.
की कदाचित संजय राऊतांना उद्धव ठाकरे साहेबांचं आणि आदित्य ठाकरे साहेबांचं काहीतरी माहीत असावं सिक्रेट, त्याच्या जोरावर कदाचित ते ब्लॅकमेल करत असावे, कारण उद्धव साहेब काय बोलतच नाहीत, त्याला रोखण्याचा पण प्रयत्न होत नाही. म्हणजे याच्यात काहीतरी असणार ना, दुखती नस कुठची तरी असावी.
खासदार राहुल गांधी यांनी देशातील राजे महाराजे यांचा अपमान करणारं वक्तव्य केलंय, त्याबद्दल राहुल गांधी यांनी माफी मागावी अशी मागणी राजू वाघमारे यांनी केली आहे.